मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे एकच मत आहे की मराठी माणसासाठी काम करायचंय आणि मुंबईकरांसाठी काम करायचंय. आमच्याकडे कोणतेही मतभेद नाहीत. तसेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन प्रमुख नेते चर्चा करून निर्णय घेतील. लोकांची काय इच्छा आहे हे महत्त्वाचं असून जनतेची काय इच्छा आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावे. त्यासोबतच लाडकी बहिणीचे पैसे वेळेवर न देता युवकांना रोजगाराची संधी नाही, शेतकरी आत्महत्या या सगळ्या मुद्द्यांवर महायुती सरकार फेल झाले असून या महायुती सरकारचा सामना करण्यासाठी दोन्ही ठाकरे एकत्र आले तर चांगलं आहे, असं वक्तव्य आनंद दुबे यांनी केलं आहे. नागपुरातील रेशीमबाग येथील हेडगेवार स्मारक स्मृती मंदिरात बैठक पार पडली असून या बैठकीत भाजपचे विदर्भातील काही आमदार व वरिष्ठ नेते पोहोचले आहेत. या बैठकीत संघाचा विविध कार्यांवर विचारमंथन व समन्वय होणार आहे. तसेच येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागपुरातील वेगवेगळ्या आयामाच्यासाठी ही बैठक महत्त्वाची मानली जात आहे. या बैठकीला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे दाखल झाले आहेत.
निर्माण सोबत येणाऱ्या काळात काय
अ, बघा, असं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आमची अस्सल शिवसेना दोघांच्या एकच मत आहे की मराठी माणसासाठी काम करायचे आहे, भूमिपुत्रांसाठी काम करायचे आहे, मुंबईकरांसाठी काम करायचे आहे. आमच्याकडे कोणतेही मतभेद नाही. राजसाहेब ठाकरे ते त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहे, आमचे आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आमच्या पक्षाचे प्रमुख आहे आणि दोघे भाऊ पण आहे, नातेवाईकी पण आहे. तर हे आमच्या स्तरची गोष्ट नाही, आम्ही काय सांगू शकत नाही. आमचे दोघेही मोठे नेते राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब आपसामध्ये चर्चा केले तर तुम्हाला कळेल लोकांची काय इच्छा आहे, हे महत्त्वाचे आहे. आज महाराष्ट्राची तेरा कोटी जनतेची इच्छा आहे की हे दोघं ठाकरे एकत्रित यावा, कारण ज्या प्रकारे भाजपनी लूट मचवली आहे आणि एक प्रकारचे छल केला आहे जनताशी, लाडली बहनचे पैसे वेळेवर देत नाही, आमचे युवकांसाठी रोजगारची कुठे संधी नाही, आमचे शेतकरी बांधव आत्महत्या करत आहे, तर सगळ्या मुद्द्यावर हे महायुती सरकार फेल झाली आहे. आणि या महायुती सरकारचा सामना करण्यासाठी जर दोघं ठाकरे दोन ठाकरे एकत्रित आले, महाराष्ट्र सेना आणि शिवसेना एकत्र येऊन मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी काम केली तर चांगले आहे. पण हे आमच्या स्तरची गोष्ट नाही, आम्ही काही सांगू शकत नाही. आमची इच्छा आहे दोघांची दो, दोघं ये येऊ, पण हे सगळे दोन दोन नेत्यांकडे आहे अधिकार, काय करायचे आहे नाही करायचे त्यांच्याकडे अधिकार आहे.
जर दोघे एकत्र आले तर नाशिक महानगरपालिका असो किंवा ठाणे असो, मुंबईत काय फरक पडतो?
अरे नाशिक नाही, महाराष्ट्राची मोस्टली नगर महानगरपालिका आम्ही जिंकू, because दोघेही ठाकरे ब्रँड आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये ठाकरे हे ब्रँड आहेत, तर ब्रँडला तुम्ही काही करू शकत नाही. ब्रँड ब्रँड असतात. पक्ष म्हणून ते जिंकले नाही, पक्ष म्हणून ते सरकारमध्ये नाही आले, तो वेगळा विषय आहे. पण ठाकरे नाव आला ना तर लोकांना माहीत आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या कुटुंब आहे, तर ब्रँड ब्रँड राहतात.
काही लोक म्हणतात की त्याच्यासोबत काही नाही, त्याच्या.
जर त्यांच्यासोबत काही नाही तर मुख्यमंत्री साहेब ताज लँड्सला कोणाला भेटत आहे, कशामुळे भेटत आहे? जर राज ठाकरे साहेबांच्याकडे ताकद नाही, आमच्या पक्षाकडे ताकद नाही, तर कशामुळे भेटीगाठी करतात? असा नाही, राजकारणामध्ये सगळ्यांकडे ताकद आहे, पण ठाकरे ब्रँड हे वेगळे ब्रँड आहे, त्यांच्या काही कोणी तुलना करू शकत नाही.
मुंबई गोवा महामार्गावरील बेजबाबदार ठेकेदाराच्या निकृष्ट कामाचा नमुना संगमेश्वर तालुक्यातील कुरधुंडा येथे समोर आला असून कुरधुंडा येथे उभारलेला भला मोठा संरक्षण भिंतीला तडे गेले. तसेच ही भिंत कोसळण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रवासी तसेच स्थानिक ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. बुलढाणा शहरात वैद्यकीय सेवा देत असलेल्या डॉक्टर अश्विनी जाधव यांना क्रीडा क्षेत्राची कुठलीही पार्श्वभूमी नसताना केवळ कोरोना काळात अनेक आजार जडल्याने त्या तीन ते चार महिने व्हीलचेअरवर होत्या. या सर्व आजारांवर त्यांनी मात करत नियमित व्यायाम आणि रनिंग करण्याला सुरुवात केली. तीन चार वर्षात अथक परिश्रम घेऊन साऊथ आफ्रिकेमध्ये झालेल्या जागतिक दर्जाच्या कॉम्रेड अल्ट्रा मॅरेथॉन स्पर्धेमध्ये त्यांनी सहभाग घेतला असून सत्याऐंशी ते नव्वद किलोमीटरची ही धावण्याची स्पर्धा बारा तासांच्या आत पूर्ण करावी लागते. तसेच डॉक्टर अश्विनी जाधव यांनी हे अंतर अकरा मिनिटं चौतीस सेकंदांमध्ये पार केलंय. त्या जिल्ह्याच्या पहिला कॉम्रेड मॅरेथॉन विजेता ठरल्या आहेत. अनेक महिला आपल्या कुटुंबाची काळजी घेतात, स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करताना दिसतात, त्यामुळे त्यांना अनेक आजारांना तोंड द्यावे लागते. या महिलांमध्ये आरोग्यविषयक जनजागृती करण्यासाठी डॉक्टर अश्विनी जाधव यांनी पुढाकार घेतला असून त्यासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिलं आहे. वैद्यकीय क्षेत्रात सेवा सुरू असताना अश्विनी जाधव यांनी मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला, तेव्हा त्यांचे पती विनोद जाधव यांच्यासह कुटुंबातील सर्व सदस्य त्यांच्या पाठीशी उभे राहिले. आज सर्व कुटुंबियांना अश्विनी जाधव यांचा अभिमान वाटतोय. शिरपूर शहर पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल तेरा पूर्णांक नव्वद लाख रुपये किमतीच्या बारा स्पोर्ट्स बाईक जप्त करत दोन अट्टल चोरट्यांना अटक केली आहे. शिरपूर, जळगाव, नंदुरबार, धुळे व मध्य प्रदेशातील बडवाणी येथे केलेल्या दुचाकी चोरींचा छडा लागला असून दहा गुन्ह्यांचा उलगडा झाला आहे. विक्रमसिंग राजपुरोहित यांची एम टी पंधरा मॉडेलची बाईक चोरी गेल्यानंतर डीबी पथक सक्रिय झाले.
गुप्त माहितीवरून वाघाडी कुवे फाट्यावर सापळा रचून अनिल जोबा पावरा आणि दीपक उर्फ विजय पावरा यांना अटक करण्यात आली आहे. चौकशीत त्यांनी विविध भागातून मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून यामाहा, पल्सर, हिरो, शाईन अशा विविध कंपनीच्या बारा स्पोर्ट्स बाईक जप्त करण्यात आल्या आहेत. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक अधिकारी सुनील गोसावी, पोलीस निरीक्षक किरोश पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकातील कर्मचाऱ्यांनी केली आहे. तसेच तपास सुरू असून आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे.
दिनांक वीस तीन पंचवीस रोजी पोस्टे शिरपूर येथे फिर्यादी विक्रमसिंग भगवानसिंग राजपुरोहित, राहणार शिरपूर, यांनी त्यांची स्पोर्ट बाईक यामाहा कंपनीची एम टी पंधरा मॉडेलची करड्या रंगाची चोरीला गेल्याबाबत पोस्टे शिरपूर येथे फिर्याद दिलेली होती. त्या फिर्यादीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी त्यांचे गुन्हे शोध पथकाला आरोपी व मुद्देमालाचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार दिनांक अकरा सहा पंचवीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वाघाडी ते वाडी गावच्या दरम्यान दोन इसम एक यामाहा कंपनीची म मोटरसायकल विक्रीकरता घेऊन येत आहेत. ती चोरीची असण्याची शक्यता असल्याची बातमी मिळाल्यावरून डी बी पथकाने सापळा रचून तेथे मोटर एम टी पंधरा या मोटरसायकलवर आलेल्या दोघांना त्या ठिकाणी ट्रॅप लावून पकडले. त्यांचे नाव अनिल जोबा पावरा, वय बावीस, शिंगावे, तसेच दीपक हिरालाल उर्फ विजय पावरा, राहणार मोयदा शिरपूर, असे दोघं त्या ठिकाणी मिळून आले. त्यांना मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडाउडीची उत्तर दिली. त्यांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांच्याकडून जळगाव, नंदुरबार, बडवानी जिल्ह्यातून चोरी केलेल्या एकूण बारा मोटरसायकली वाघाडी, कुवे, शिंगावे, आर्थे अशा ठिकाणी लपवून ठेवलेल्या होत्या, त्या रिकवर करण्यात आलेल्या आहेत. त्या बारा मोटरसायकलींमध्ये नऊ मोटरसायकली या स्पोर्ट बाईक आहेत. एकूण बारा मोटरसायकलची किंमत तेरा लाख नव्वद हजार रुपये आहे. एकूण बारा मोटरसायकल त्यांच्याकडून रिकवर करण्यात आलेल्या असून त्यामध्ये शिरपूर शहरचे पाच गुन्हे उघडकीला आलेले आहेत. तसेच शहादा पोस्टेचे दोन, शिरपूर तालुक्याचा एक, तसेच जळगाव बाजारपेठ या पोलीस स्टेशनची एक बाईक आणि पानसेमल गुजरात राज्यातील एक आणि इतर दोन असे एकूण तेरा बारा मोटरसायकली तेरा लाख नव्वद हजार रुपयाच्या डी बी पथकाने रिकवर केलेल्या आहेत. मागील तीन महिन्यात शिरपूर पोलीस निरीक्षक श्री परदेशी व त्यांच्या पथकाने एकूण एकतीस मोटरसायकली या तीन महिन्यामध्ये रिकवर केलेल्या आहेत. पोलीस निरीक्षक परदेशी व त्यांच्या टीमची ही सर्वात मोठी कामगिरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. अशा प्रकारे चोरी गेलेल्या जवळजवळ सर्व मोटरसायकला पोलीस स्टेशन शिरपूर शहर व डी बी पथकाने रिकवर केलेल्या आहेत.
आरोपींची काही गुन्हा जुनी पार्श्वभूमी का गुन्हेगारीची?
काही पी सी वगैरे?
जुनी पार्श्वभूमी नाही आहे, त्यांचा पी सी आर घेण्यात आलेला आहे. सात दिवस पी सी आर मिळालेला आहे. अजून विचारपूस करण्याचं काम सुरू आहे.
सिडको पोलीस ठाणे अंतर्गत Union Bank N eight CIDCO Nehru garden रोडवर श्रीराम सुपर शॉपी नावाचे किराणा मालाचे दुकान शटर उघडून चोरी करणाऱ्याला सिडको पोलिसांनी अटक केली असून शहरामध्ये रात्रीच्या सुमारास एक रिक्षा चालक रिक्षा घेऊन फिरत असल्याचे निष्पन्न झाल्याने सदर रिक्षाचा आणि आरोपीचा पोलिसांनी शोध सुरू केलाय. सिडको पोलीस स्टेशनचे विशेष पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी नमूद आरोपीचा शोध घेतला असता तो आरोपी हा रिक्षा क्रमांक एम एच वीस ई के पाच चार तीन नऊ अशी घेऊन चिच्चिया चौक रोडवर उभा मिळून आला. त्याच जागीच पकडून पोलीस स्टेशनला विचारपूस केली असता त्यांनी सांगितले दुकानफोडीत चोरी केली. त्याने गुन्हा केल्याची उघडकीस झाल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक अनिल नाणेकर यांनी दिली आहे.
हं. चालू बरोबर. युनियन बँक आपल्या युनिट सिडको या ठिकाणी एक अ, श्रीराम शॉपी आहे. ते किराणाच्या दुकानामध्ये आपल्याकडे एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी ते दुकानाचं शटर उघडून त्या ठिकाणी काही चोरी झाली होती. त्याच्या अनुषंगानं आपल्याकडे तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पोस्टे सिडको येथे एक गुन्हा दाखल होता. अ, त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने ज्यावेळेस तपास चालू होता, अ, सात सहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन सिडकोचं जे विशेष पथक आहे त्यांनी आरोपीचा शोध घेतला असता तो आरोपी हा रिक्षा क्रमांक एम एच वीस एफ के चोपन्न छत्तीस हा चिस्त्या चौक येथील रस्त्यावर आढळून आला. आरोपीला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा काढ गुन्हा केल्याची सांगितले आहे आणि त्याच्यावरून त्याची पुढील कारवाई चालू आहे.
अं, किती लाखाचा माल अं, घेतला होता किंवा चोरीला गेला होता आणि आरोपी कडून आणखी काही अं, गुन्हे उघडकीस
याच्यात काहीच नाही नाही. एक लाख पंचवीस हजार पाचशे रुपयाचा माल चोरीला गेलेला होता.
आरोपी आणखी काही गुन्हे आहेत का?
हा. अं, त्याचा तपास चालू आहे अजून.
बीड जिल्ह्यात खरीपाच्या पेरणीला वेग आला असून पारंपरिक पद्धतीला फाटा देत शेतकऱ्यांच्या यंत्रणीकरणाकडे कल दिसून येतोय. शेतकऱ्यांकडून सध्या कापूस, सोयाबीन आणि तूर या प्रमुख पिकांच्या पेरण्या सुरू असून दिवसेंदिवस पेरणीसाठी खर्च वाढत असल्याने सरकारने पिकांना हमीभाव द्यावा अशी मागणी शेतकरी करत आहेत. खरीपाच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांना नांगरणीपासून पेरणीपर्यंत जवळपास आठ ते नऊ हजारांचा खर्च येतो. त्यामुळे याचा ताळेबंद राहण्यासाठी योग्य हमीभावाची अपेक्षा शेतकरी व्यक्त.
तो नांगरटीला एक सतराशेपासून दोन हजारापर्यंत नांगरटीचे रेट येतं.
म्हणजे नांगरटीला समजा एक अठराशे रुपये नांगरटीलाचे गेले, मोगडाईचे आठशे गेले, पेरणीचे बाराशे, म्हणजे असे झाला समजा तीन हजार खर्च येऊन तीन चार हजार. आणि सोयाबीन पेरायला एक बॅगला तीन हजार, खताचं दीड हजार, म्हणजे जवळजवळ असा हिशोब केला तर एका एकरी आठ ते नऊ हजार रुपये खर्च होतो आणि त्याच्यात उत्पन्न फार कमी होतं. त्याच्या तुलनेतून काढायला एक पुन्हा आमच्याकडे असं होतं, रोजगार हमीतून किंवा गुत्त दिलं तरी पाच सहा हजार रुपये एकरने पैसे घेतात काढायला. ते जर हिशोब केला तर आपल्याला खाली काहीच शिल्लक राहत नाही त्याच्यातून. कमीत कमी सोयाबीनला सहा हजाराच्या पुढं भाव असावा असं एक आमची अपेक्षा आहे. वर्षी उत्पन्न चांगलं चांगलं निघेल आणि सरकारने हमीभाव द्यावा, त्या म्हणजे हमीभावामुळे तरी शेतकरी थोडे खुश राहतील एवढी इच्छा आहे.
तुमचं नाव?
गणेश जायभाय.